नमस्कार, Sahyadri Rakshak चॅनलमध्ये मी प्रथम सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्र चॅनलमध्ये स्वागत करत असताना आज आपण पंढरपूर तालुक्यातील सोनखे परिसरातील हे ऊसाचं क्षेत्र आपण पाहतोय. हे क्षेत्र आहे ते धोंडीराम शेळके यांचं क्षेत्र आहे. आज 2 एकर यांनी स्वतःचा ऊस रोटरलेला आहे आणि आज पाणी नसल्यामुळं, म्हणजे जसं म्हणतात ना, तलाव आमच्या उशाला आणि कोरड पडले आमच्या घशाला, घशाला पडले पिकाला सुद्धा कोरड पडलेली आहे. आणि आज अक्षरशः जनावराला पाणी नाही, तलावामधल्या माशाची तडफड आहे. ही अवस्था का झाली हे आपण त्यांच्याच तोंडून थोडक्यात ऐक. मला सांगा शेळके साहेब, आज ही ऊसाची अवस्था अशी झालेली आहे, याचं महत्वाचं कारण कोणतं?
त्याचं महत्त्वाचं एकच कारण की 2018 सालाला दुष्काळ पडला, त्या सालाला आंदोलन केलं स्वर्गीय आबासाहेब देशमुख यांनी. 2018ला आंदोलन केल्यानंतर त्यांनी पाणी सोडलं, जेमतेम कसं तर भागलं. बरं, आता काय झाले की पाणी वरनं येतं मेन कॅनलला 40 डिस्चार्ज, खाली काशीगावला जाते, त्यांचंच पोट भरणं आणि खाली तिकडे काय भिजायचं उरतं नाही, तीनला पाणी नाही, सात फाट्याला पाणी आमच्या इकडं नाही, तलावात पाणी नाही, माणसं तरपडायला लागले तर. आणि मग एवढे चित्राबाला सुद्धा प्यायच्या पाण्याची टंचाई झाली, मग या ऊसाचं कुठं काय घेऊन बसायचं? ऊस जळायला
मग आज तुम्ही 2 एकर एवढा ऊस रोटरला, हे रोटरण्याचं कारण काय मेन?
रोटरण्याचं कारण एकच की तळ्यात पाणी सोडलं नाही पहिल्यांदा फुल घेणं, तळं भरून घेत नाही काय हे जे
म्हणजे गेल्या वेळा तलाव तुमचा भरून घेतला नाही, त्यामुळे ही अवस्था तुमच्यावरती आली.
घेतला नाही गेल्या बारी,
मग आता उद्याचा दिवस हा आता खासदारकीचं वातावरण चालू आहे, मग तुमच्या डोक्यात काय आहे? हा तलाव भरला जात नाही, पाणी तलावात येत नाही, मतदान मागण्यासाठी तर ही लोक तुमच्यापर्यंत पोहोचतायत, तुम्ही काय याच्यावरती म्हणजे काय उपाययोजना करणार आहे?
पोहोचतायत. आम्ही प्रत्येक येईल त्या नेत्याला गावात आलं का सांगतो, बाबा आधी तलाव आमचा 4-5 दिवस तरी पाणी फुल डिचरनं सोडा आणि तलाव थोडं भरल्यानंतर मासं वाचत्याला लोकांच्या इथल्या एक 10 2 गावच्या लोकांची पाण्याची ताण भागते.
बरोबर.
आणि भला ऊस रोटरला ते रोटरला परत परत जित्राब सोडून द्यायची पाळी येऊन, यासाठी आम्ही तळ्यात पाणी सोडा म्हणतो गावाली प्रत्येक जण, मग मतं देतो, तुम्ही कोणी बी सोडा, कोणी सोडत ते सहकार्य करू, पण एक ही नुसतं सोडतो म्हणते, आलो म्हणते आणि वर सांगतो आणि परत बघतो, म्हणजे अजून कोणी काय पाण्याचा विचार केला नाही.
आताच आपण पाहिलं धोंडीराम शेळके या शेतकऱ्यासारखी अनेक शेतकऱ्यांची ही संगी सोनके, बंडीशेगाव, भाळवणी, भवाळी, उंबरगाव, पळशी, सुपली, लोणारवाडी अशा भागामध्ये या तलावातून सुद्धा पाणी पुरवठा होतोय. गेल्या वर्षी हा तलाव भरला गेलेला नाही. आंदोलन करून सुद्धा ह्या लोकांची अवस्था ही झालेली आहे. तर यांची एकच अर्थ हा काय की आता इलेक्शनच्या तोंडावरती तरी तलावातले मासे वाचले पाहिजेत, शेतकऱ्याची जनावर वाचली पाहिजेत. भले आमचं पीक जळलंय, आता पीक तर हातातोंडाला आलेलं सुद्धा हातातून निघून गेलेलं आहे. आता ही जनावरं जरशावर दूध दुभत्यावरती काहीतरी चालू आहे. हे वाचण्यासाठी कमीत कमी फुल डिस्चार्जनं एक 5 दिवस तरी आम्हाला पाणी द्या. पुढचं 20 ते 1 महिना आम्ही सुखानं जगू यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. ही आर्त हाक वरच्या सरकारनं, नेते मंडळाने ऐकावी, नसेल तर मतदानाला विपरीत परिणाम भोगावे लागतील, असंच त्यांचं ठाम मत आहे. धन्यवाद.